असताना आम्ही रस्त्यावर उतरलो, कारण शेवटी जनहित महत्त्वाचं असतं, पहिलं राष्ट्र असतं आणि मग पक्ष असतो. या ठिकाणी देखील आपले शेतकरी महत्त्वाचे आणि आपण या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अनेक वेळा रस्त्यावर उतरलेलो आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण येताना अभ्यास करून आलेलो पाहिजे. रात संध्याकाळी 5 वाजता नानांनी सांगितलं की बाबा आमदार अतुलजी म्हणाले आहेत की असं असं घटना घडते आहे, कालवा समितीमध्ये निर्णय झालेला आहे. परंतु मला एक गोष्ट निदर्शनास आणून द्यायची आहे की अतुलजी तुम्ही सगळं वाचलं मोबाईलवर आणि वाचता वाचता एक गोष्ट तुम्ही विसरलात का तुम्ही त्या कालवा समितीतच म्हणालात की असं नाही घडलं तर मी आंदोलन करेन. म्हणजे त्याच दिवशी तुम्हाला माहिती होतं का हे मिनिट मंजूर झालं की मी आंदोलन करणारच आहे. मग तुम्ही ते तेवढंच फक्त वाचायचं राहिलं, ते मिनिटमध्ये आहे. माझ्या हातात जे मिनिट आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्याच दिवशी इशारा दिला. तुम्ही 5 दिवसात जर मनात आणलं असतं, कारण आजचा 5वा दिवस आहे मीटिंग झाल्याचा, तर निश्चितपणाने आपण त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं असतं, आपण सगळेच पक्षीय लोक आज जिथे जमलोय आपण 5 जण गेलो असतो, ते काय अवघड नव्हतं, आपण ते थांबवलं असतं, कारण सत्ता कुणाची असो, परंतु नेत्यांनी खालच्या आमदारांचं, कारण रोहित पवार असू नाही तर राम शिंदे असो, ते आमदार आहेत, ते मंत्री असतील, परंतु आम्ही देखील आमच्या धरणात जेव्हा 5 धरणं इथं उभं राहिली आहेत तर आजही आमच्या धरणग्रस्तांचं पुनर्वसन झालेलं नाही. आज जमिनी आम्ही दिल्या आहेत, परंतु आज आमच्या दोन्ही आदिवासी पट्ट्यात त्या ठिकाणी परिस्थिती अशी असते की बॅकवॉटरला राहिलेलं पाण्यात सुद्धा जनावरं पाणी पिऊ शकत नाही, माणसांना पाणी प्यायला राहत नाही, तिथे टँकर लागले. ही परिस्थिती आपण घेऊन गेलो असतो, तिथली परिस्थिती मांडली असती आणि निर्णय मागे घ्यायला लावला असता. आज मिनिटवर का परवा सही झाली 2 दिवसापूर्वी, ती सही झाल्यानंतर शुक्रवारी गुरुवारी सही झाली. मी सांगळ्यांकडनं काल रात्री 10 वाजता तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर मी सांगळ्यांकडनं हे सगळं रेकॉर्ड मागून घेतलं, परंतु तुम्ही सगळं सांगत असताना एक गोष्ट चूक केली की किती पाणी आहे, आजचा साठा किती, आज असणारा साठा मला पाहिला पाठवलाय, मी तुम्हाला सगळ्यांना मीडियावाल्यांना देते की असणाऱ्या साठ्यामधून जसं तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं पिंपळगाव जोगामध्ये 3 TMC मधून 2 TMC घ्या, तसं बाकीच्या धरणांमध्ये किती साठा आता आहे आणि तुम्ही किती घेणार, तर आपण त्याचा सगळा अभ्यास काढून त्यांना सांगितलं असं की एवढंच घ्या, याच्या वर घेणार असेल तर आम्ही एकाही धरणातलं पाणी सोडणार नाही, सोडू देणार नाही. काही तळतळ आपली, कारण आपण जमिनी दिल्या, आपण सगळं काही दिलं, आपण वाऱ्यावर आलोय आणि आज जर आपली परिस्थिती इतकी उष्मा इतका वाढलाय आणि पाऊस कधी पडेल कुणालाच माहीत नाही. आणि आता सुद्धा मी फोन केला होता, दादा एका कार्यक्रमात आहे, माझं दादांचं रात्रीपासून बोलणं झालं नाही, संवाद झाला नाही, कारण माझाच अभ्यास झाला नाही. 2 दिवस आधी कळलं असतं तर जाऊन थडकलं असतो जिथे असतील तिथे आणि सांगितलं असतं. मी आजही सांगते की मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपण सगळ्यांनी जाऊन त्यांना सांगितलं पाहिजे की हे रोका. आता जे पाणी रात्री सोडणार आहेत ते 22 कुठे स्टॉप करणार आहेत, येडगावमध्ये, आणि सोडणार कधी आहेत, 22 तारखेला, 22 तारखेला.
आजपासून नाही, इथून तिथे सोडणार आणि तिथून 22 तारखेला खाली सोडणार आहे. मिनिटमध्ये सगळं आहे आणि मिनिटमध्ये एकूण एक शब्द आहे आणि त्याच्या खाली त्यांची सही आहे. अधिकाऱ्यांनी त्यांची काही फसवणूक केलेली आहे आजपर्यंतचा डाटा. मग आपल्याला निर्णय घेता येईल. आपण बसू 5 जण आणि त्याच्यातून किती द्यायचं आणि किती नाही द्यायचं त्यांनी काही ठरवू दे, पण आपण पण ठरवलं पाहिजे ना, आपला अधिकार आहे. पण मला एक विनंती आहे, आपल्या जिल्ह्यातले फक्त आमदार साहेब नाही तर घोडके पण आहेत या कमिटीमध्ये, दादा म्हणजे सदस्य आहे, नाही असं नाहीये, म्हणून ह्या सदस्यांनी सुद्धा अभ्यास केला पाहिजे. मला तर वाटतं की कारखान्यामधून, कृषीमधून, आपल्या बाजार समितीमधून पण एक एक सदस्य असा असला पाहिजे की त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांसाठी बोललं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांनी मांडलं पाहिजे शेतकऱ्यांची व्यथा, तरच खऱ्या अर्थाने न्याय मिळू शकतो. आणि दिग्गज आहेत नाही ते, वळसे पाटील साहेब आहेत, हे सगळे जे खासदार आमदार आहेत, कोल्हे साहेब आहेत, हे जर त्या मिटिंगला अतुलजी एकटेच ओरडणार आपल्या तालुक्यातून आणि हे जर तिथे हात बळकट करायला नसतील, याच्यावर आहे मी नाही बोलत आहे, या कमिटीमध्ये ते आहेत आणि ते जर तिथे नसतील, ते जर असते तर नक्कीच दादांना विचार करायला लावलं असतं ना की बाबा हे जर दिग्गज या ठिकाणी ज्यांनी वर्षानुवर्ष राज्य चालवलंय ते जेव्हा सांगतायत, जे विधानसभेचे अध्यक्ष राहिलेत, जेव्हा वळसे पाटील साहेब सांगतायत, ते हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आपण विचार केला पाहिजे. मला वाटतं नक्कीच या विचारामध्ये बदल झाला असता आणि निश्चितपणाने खाली किती हट्ट करणारी लोक असती तरी आपला विचार पहिला झाला असता आणि त्याच्यावर निश्चितपणाने विचार होऊन 30ला सोडायचा आहे ना, 30ला आम्ही कुठे नाही म्हणतोय, 30ला आम्ही पण तयार आहोत, त्यांनी पण होकार दिला होता. म्हणजे आपल्याला असं समजलं गेलं की नाही यांच्या पाठीमागे बाकीचे बोलणारे येत नाही, मग यांचाच एकट्यांचा विरोध आहे, मग काय धरायचं, यांना मनोनीत धरलं जातं. मनोनीत होता कामा नये. ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्यांनी खंबीरपणे आपल्यासोबत त्या ठिकाणी त्या कालवा समितीला गांभीर्याने घेतलं पाहिजे, म्हणजे मग त्या गोष्टी तितक्याच गांभीर्याने होतात. मला एवढंच सांगायचं आहे की आपण सर्वजण एक आहोत, कोणी दिग्गज नाही येत असतील तरी आपण सर्व पक्षी एकत्र आहोत. 5 जण 7 जण आपण बसू, शेतकऱ्यांसाठी बसू आणि याच्यातून जितका आता आपल्याला रेकॉर्ड आलेला आहे त्याच्यातून माऊली आपण सगळ्यांनी बसून जितकं देता येईल तेवढं देऊ. आपण 30 तारखेलाच ते सोडू आणि आता जर ते करणार आहेत तर त्यांना कसं रोखता येईल त्याचा देखील आपण समजूतदारपणाने त्यांना रोखण्यासाठीचा प्रयत्न करू. आणि आता हे निवेदन देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपण बोलवलं, परंतु या ठिकाणी भाषणबाजी जास्त झाली. परंतु याच्यापुढे तुम्हाला जेव्हा कळेल तेव्हा सांगा, आम्ही शेतकऱ्यांसोबत अर्ध्या रात्रीला 2 वाजता बोलवलं ना, जिथे बोलवाल तिथे चौकात यायला तयार आहोत. कारण शहराचा देखील विचार आपल्या समोर आहे, आदिवासी बांधवांचा देखील विचार आपल्या समोर आहे आणि जर जनतेचा विचार करता येत नसेल तर मग लोकप्रतिनिधी होण्याचा आपल्याला अधिकार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.